नमस्कार मंडळी, राम राम, जय खानदेश. कसं आहेत सगळा मजामा ना? तर आज बनाडी म्हणे चिंचनी चटणी. हाई जी चटणी ना ती तुम्ही 2-3 महिना आरामशीर स्टोअर करू शकतस फ्रीजमा. म्हणजे आरामशीर तुम्ही 2 ते 3 महिना फ्रीजमा संगाडीसन ठेवू शकतस. तर इतली भारी चटणी हाई बनस ना. चिंचनी चटणी बनाडण्यासाठी ना मी आठे ना जवळजवळ 1.5 वाटी चिंच लिली रानू. आणि तेले ना 2-1 तास भिजायला टाक देस मी आता चिंचसले. एना माहित ना बिया काढेलेत, एनमा बिया अजिबात नाही आहेत. एनमा पाणी टाकी दिले मी आणि आता ना भिजायला टाक देस मी. इसले 2 ते 3 तास चिंचसले भिजाव देस. चिंच आहेत ना म्हणावलं 3-4 तास नंतर भिजाई घ्या. देखा तुम्ही, आता मी यसले काय करस ना, हे बिया नव्हत्यात ना चिंचसमा, तर मी इसले असं असं आता मिक्सरमा देईलेस. एकदम बारीक जी पेस्ट आहे ती करलेस मी आता चिंचसनी मिक्सरमा देईसनी. थोडे थोडे चिंच मी टाक दिली, दोन भांडा करसू मी. आणि ते जे भिजाडेल ना पाणी होतं ना, ते पाणी टाकी टाकीसनी मी दही लिदं. आणि ते का मस्त दही गी पेस्ट होई गे. आता नाही रे मी काय करस गाईलेस, तुमच्याकडे जर चहा गायन गायनी बी तुम्ही गाऊ शकतास. आणि जर अशी मोठी गायनी होई ना तर तेनावरी पण तुम्ही गाऊ शकतास, कारण तुमले ना गायला एकदम सोपं पडी. तर मी ना मनकडे ही मोठी गाळणी होती, तर मी ना इना वाटे गायली रानू. तर म्हणे चिंचणीची चटणी ना ती सगळी गाळायगी. आता ठी मी आठे कढई आणि कढईमा एक पळी तेल मी टाक दिलं. तेलही कमीच टाकाणं, तर एकच पळी तेल मी टाक. तेल गरम होई गे, त्यांमध्ये मी जिरान फोडणी. तुमच्याकडे जर बडीशोप जिराना पावडर होई तर तुम्ही ते पण टाकू शकतास वरून. जिरान फोडणी द्यानंतर लगेचच टाक मी 1 चमची लाल तिखट. तिखट आहे जास्त तिखट लेवाण नाही, कारण की ही खट्टी मिठी चटणी रास. आणि तिखट पण आपलंवालं मस्त मीडियम भुजली आणि त्यांनाच टाक मी आता चिंचणी जी मी पेस्ट करेल होती ना ती पेस्ट टाक दिली. आणि त्यांना 1 चमची नमक मी टाकी दिलं. आणि मनकडे ना उसनसे कारना खडा होता एक, तर तो काळं मीठ पण मी टाकी दिला एक खडा. मिक्सरमा काही बारीक दही आणि मी असा असा खडा टाक दिला पगई जाई म्हणून. आता इले ना मस्त आपण उकडी काढली होती निवाली आणि 1.5 वाटी चिंच होती म्हणत मी 2-2.5 वाटी गूळ टाकस. चिंचणी चटणी ना हाई थोडीशी गोडच चांगली लागत, जास्त आंबट बी बिलकुल चांगली लागत नाही. तर मी आठे 2 ते 2.5 वाटी गुळ टाक दिला, कारण चिंच या खूपच आंबट राहतस त्यामुळे. आता इले ना आपण दणकाडीसन उकडी काढलो, जोपर्यंत ते गुळनं पाणी पूर्ण आटावत नाही आणि चिंचणी चटणी थोडीशी घट्ट होत नाही तोपर्यंत आपण इले आता शिजाडलो. देखा उकडी मस्त येगी, पण गुळ आपण अजून बी पगेल नाही. चिंचणीची चटणी ना ती एकदम पातळ दिसरणी. तरी इले अजून 5 ते 10 मिनटं उकडी लिहू. 5 ते 10 मिनटं ह्या आपल्याला होई ग्यात. चिंचणीची चटणी ना ती मस्त दाटसर आणि घट्ट व्हावले सुरुवात होई गी. अजून इले 2 ते 3 मिनटं आपण उकडी काढली होती निवाली. तर देखा 2 ते 3 मिनटं होई गी आणि चटणीवाली आपली होई गी दाटसर. आता मी गॅस करस बंद. एकदम भारी चटणी आहे आपलीवाली उणी. आणि इले 2-3 महिना फ्रीजमा तुम्ही आरामशीर कासनी बरणी भरीसन ठेवू शकतेस. चला मग अशाच मना रेसिपी देखत राहा आणि मग चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.